नमस्कार, मी प्राध्यापक प्रशांत शेळके, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री छत्रपती विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज वावोशी, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वी वाणिज्य शाखेतील चिटणीसाची कार्यपद्धती या विषयातील प्रकरण क्रमांक 8वे अभ्यासणार आहोत. प्रकरणाचे नाव आहे कंपनीच्या सभा भाग 2. विद्यार्थी मित्रांनो, मागील पाठामध्ये म्हणजेच कंपनीच्या सभा भाग 1 यामध्ये आपण कंपनीच्या सभा म्हणजे काय व त्याच्या कायदेशीर तरतुदी यासंबंधी माहिती अभ्यासली आहे. या प्रकरणामध्ये आपण कंपनी सभांचे प्रकार अभ्यासणार आहोत. संयुक्त भांडवली प्रमंडळामध्ये मालकी आणि व्यवस्थापन यांचे विभाजन झालेले असते हे आपणास माहीत आहे. भागधारक हे कंपनीचे मालक असले तरी व्यवस्थापनात सहभाग घेत नाहीत, तर व्यवस्थापन करण्यासाठी भागधारक संचालकाची नेमणूक करतात. संचालक हे भागधारकांचे प्रतिनिधी असतात. मग संचालकांना आपल्या मालकांना म्हणजेच भागधारकांना म्हणजेच सभासदांना सभेसंबंधी किंवा कंपनीसंबंधी माहिती देण्यासाठी सभा आयोजित करावी लागते व इतर गोष्टींसाठी सुद्धा कंपनीमध्ये सभा घ्यावी लागते, कारण सभेमध्येच निर्णय घेतले जातात. म्हणून पुढील प्रकारे कंपनी सभा आयोजित करते. यामध्ये मूळतः 3 प्रकारच्या सभा कंपनीला घ्याव्या लागतात. त्यामध्ये भागधारकांच्या सभा, संचालकाच्या सभा आणि धनकोंच्या सभा. भागधारकांच्या सभामध्ये 2 प्रकार पडतात. यामध्ये सर्वसाधारण सभा आणि विशिष्ट वर्गाच्या सभा. संचालकाच्या सभामध्ये संचालक मंडळाच्या सभा आणि समितीच्या सभा व तिसरा प्रकार आहे आणि शेवटचा तो म्हणजे धनकोच्या सभा. आता या ठिकाणी भागधारकांच्या ज्या सर्वसाधारण सभा आहेत त्यामध्ये पुन्हा 2 प्रकार पडतात, ते म्हणजे वार्षिक सर्वसाधारण सभा आणि विशेष सर्वसाधारण सभा. भागधारकांच्या सभा. भागधारक कंपनीच्या व्यवस्थापनात सहभाग घेतात. ते भागधारकांच्या सभामध्ये सहभाग घेऊन कंपनीचा कारभार पाहण्याचा हक्क बजावतात. विविध गोष्टीवर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी भागधारकांच्या सभा आयोजित केल्या जातात.
सर्वसाधारण सभा या समहक्क भागधारकांच्या सभा असतात. त्यांचे वार्षिक सर्वसाधारण सभा व विशेष सर्वसाधारण सभा असे दोन प्रकार आहेत. कलम 96नुसार वार्षिक सर्वसाधारण सभा या घेतल्या जातात. वार्षिक सर्वसाधारण सभा ही समहक्क भागधारकांची प्रत्येक आर्थिक वर्षात एकदाच भरवली जाणारी सभा आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेचे उद्देश आता आपण पाहूया. यामध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आर्थिक हिशेबपत्रके, संचालकांचा वार्षिक अहवाल व हिशेब तपासणीचा अहवाल स्वीकारणे व त्यास मान्यता देणे, लाभांश जाहीर करणे, निवृत्ती झालेल्या संचालकांच्या जागी नवीन संचालकाची नेमणूक करणे, हिशेब तपासणीसाची नेमणूक करणे व त्यांचा मोबदला ठरवणे, त्याचबरोबर कंपनीच्या प्रगतीचा व कामकाजाचा आढावा घेणे. आता या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या काही कायदेशीर तरतुदी आहेत, त्या आता आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम वार्षिक सर्वसाधारण सभेचा कालावधी. कंपनी स्थापनेनंतरची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा ही आर्थिक वर्ष संपल्यानंतर 9 महिन्याच्या आत घेतली जाणं आवश्यक आहे. पुढील प्रत्येक वर्षाच्या सर्वसाधारण सभा कंपनीचे आर्थिक वर्ष संपल्यानंतर 6 महिन्याच्या आत घेतली गेली पाहिजे. दोन वार्षिक सभेतील अंतर 15 महिन्यापेक्षा जास्त असता कामा नये. वार्षिक सर्वसाधारण सभेची मुदतवाढ. नोंदणी अधिकाऱ्याला कंपनीच्या योग्य कारणासाठी वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्याच्या मुदतीमध्ये जास्तीत जास्त 3 महिन्याची मुदतवाढ देण्याचा अधिकार आहे. सभा बोलवणारी अधिकारी व्यक्ती. वार्षिक सर्वसाधारण सभा योग्य प्रकारे बोलवण्याचा अधिकार संचालक मंडळाला आहे. सभा बोलवणारी अधिकारी व्यक्ती हे संचालक मंडळ असते व चिटणीसाला प्रत्येक सभासदाला त्याच्या अधिकृत पत्त्यावर सभेची सूचना सभेच्या किमान 21 दिवस अगोदर पत्राद्वारे किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे पाठवणे आवश्यक आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेचा दिवस, वेळ व ठिकाण. प्रत्येक वार्षिक सर्वसाधारण सभा ही कंपनीच्या नोंदवलेल्या कार्यालयात किंवा इतर ठिकाणी कंपनीचे नोंदणीकृत कार्यालय असलेल्या शहरात कामकाजाच्या दिवशी, राष्ट्रीय सुट्टींचा दिवस सोडून, कामकाजाच्या वेळेत म्हणजेच सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेत घेण्यात आली पाहिजे. कंपनी कायदा 2013नुसार सार्वजनिक कंपनीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेची गणसंख्या खालील प्रकारे दिलेली आहे. सभासदांची संख्या 1000पेक्षा कमी असल्यास गणसंख्या ही 5 असेल.
1000पेक्षा जास्त परंतु 5000पर्यंत असल्यास गणसंख्या ही 15 सभासद असेल, तर 5000पेक्षा जास्त सभासद संख्या असल्यास ती गणसंख्या 30 सभासद संख्येइतकी असेल. खाजगी कंपनीच्या बाबतीत किमान 2 सभासद वैयक्तिकरित्या हजर असणे ही गणसंख्या आहे. गणसंख्येअभावी वार्षिक सर्वसाधारण सभा तहकूब करण्यात येते. अशी सभा पुढील आठवड्यातील त्याच दिवशी, त्याच वेळी, त्याच जागी घेण्यात येते. जर कंपनीने कंपनी कायद्यातील तरतुदीनुसार किंवा केंद्र सरकारच्या सूचनेनुसार योग्य मुदतीत सभा न बोलवण्यास त्यास वार्षिक सर्वसाधारण सभा भरवण्यातील दोष समजण्यात येतो, कसूर समजण्यात येतो आणि त्यामुळे कंपनीच्या प्रत्येक दोषी अधिकाऱ्याला 1 लाखपर्यंतच्या दंडाची शिक्षा होऊ शकते. दोषयुक्त कार्य तसेच चालू राहिल्यास प्रत्येक दिवसाला रुपये 5000पर्यंत दंडाची शिक्षा होऊ शकते. विशेष सर्वसाधारण सभा कलम 100. विशेष व तातडीच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी जी सभा भरवली जाते तिला विशेष सर्वसाधारण सभा असे म्हणतात. विशेष सर्वसाधारण सभेचा उद्देश हा विशेषच असला पाहिजे, सर्वसाधारण उद्देश नसले पाहिजेत. म्हणजेच कुठले विशेष उद्देश असतील तर कंपनीच्या घटनापत्रकात बदल करणे, कंपनीच्या नियमावलीत बदल करणे, संचालकाला त्याचा कार्यकाळ संपण्यापूर्वी त्याच्या पदावरून दूर करणे, हिशेब तपासणीसाला मुदत संपण्यापूर्वी त्याच्या पदावरून दूर करणे किंवा कंपनीचे ऐच्छिक विसर्जन करणे. आता या विशेष सर्वसाधारण सभेसंबंधी काही कायदेशीर तरतुदी आहेत, त्या आता आपण पाहूया. सभा बोलवणारी अधिकारी व्यक्ती. सभासदांना योग्य प्रकारे सभेची सूचना देऊन संचालक मंडळाला विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्याचा अधिकार आहे. त्याचबरोबर सभासदांच्या मागणीवरून संचालक मंडळ विशेष सर्वसाधारण सभा बोलवू शकते. प्रत्येक सभासद कंपनीला विशेष सर्वसाधारण सभा भरवण्याची विनंती करू शकतो. भागभांडवल असलेल्या कंपनीच्या बाबतीमध्ये 1/10 वसूल भागभांडवल धारण करणारे मतदानाचे हक्क असणारे सभासद आणि भागभांडवल नसलेल्या कंपनीच्या बाबतीत 10% मतदानाचे अधिकार असलेले सभासद विशेष सर्वसाधारण सभा भरवण्याची विनंती करू शकतात. संचालकांना अशी सभा सभासदांची मागणी झाल्यापासून 45 दिवसाच्या आत अशी सभा बोलवावी लागते. मागणी करणाऱ्या सभासदाकडून जर संचालक मंडळाकडून अशी सभा योग्य मुदतीत न बोलवल्यास सभेची मागणी करणाऱ्या सभासदांना विशेष सर्वसाधारण सभा बोलवता येऊ शकते.
सभासद मागणीपत्र दाखल केल्यापासून 3 महिन्याच्या आत सभा ते बोलावू शकतात. विशेष सर्वसाधारण सभा भरवण्याचा सर्व खर्च कंपनीला करावा लागतो. आणि काही प्रसंगी राष्ट्रीय कंपनी लवाद मंडळ NCLT किंवा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार काही कारणामुळे कंपनीला विशेष सभा भरवता आली नाही तर अशा वेळेस मात्र केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा राष्ट्रीय कंपनी लवाद मंडळ म्हणजेच नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनल ही सभा बोलावू शकते. विशेष सर्वसाधारण सभेसंबंधी सूचना, गणसंख्येच्या बाबत तरतुदी या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रमाणेच आहेत. विशिष्ट वर्गाच्या सभा कलम 48. भागधारकांच्या विशिष्ट वर्गाच्या हक्क व कर्तव्यामध्ये बदल करण्यासाठी आणि त्याची संमती घेण्यासाठी भरवल्या जाणाऱ्या सभांना विशिष्ट वर्गाच्या सभा असे म्हणतात. अशा प्रकारच्या सभेत विशेष ठराव मंजूर केले जातात. विशिष्ट वर्गाच्या भागधारकांच्या हक्कात बदल करण्यासाठी व त्या बदलास त्याची संमती घेण्यासाठी या सभा भरवल्या जातात. वर्गसभा या नियमितपणे भरवल्या जात नसून त्या क्वचितच भरवल्या जातात. यानंतर संचालकाच्या सभा कलम 173. संचालक हे कंपनीचे भागधारकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी असतात. संचालक हे कंपनीचे दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी जबाबदार असतात. संचालकाची सभा कलम 173. कंपनीच्या व्यवसायाचे व्यवस्थापन नियमितपणे करण्यासाठी संचालक मंडळाची सभा भरवली जाते. संचालक मंडळाच्या सभेद्वारे सामूहिकपणे त्यांचे अधिकार बजावू शकतात. संचालक मंडळाच्या सभेसंबंधी कायदेशीर तरतुदी आता आपण अभ्यासणार आहोत. सभा बोलवणारी अधिकारी व्यक्ती. संचालक मंडळाचा अध्यक्ष ही सभा बोलावू शकतो, त्याला तो अधिकार असतो. संचालक मंडळाचा अध्यक्ष हा सभा बोलवणारी अधिकारी व्यक्ती असते. सभांची संख्या. संचालक मंडळाची पहिली सभा. प्रत्येक कंपनीच्या संचालक मंडळाची पहिली सभा कंपनीच्या स्थापनेनंतर 30 दिवसात भरवणे आवश्यक असते. पुढील प्रत्येक वर्षी कंपनीने किमान 4 वेळा संचालक मंडळाच्या सभा भरवणे आवश्यक असते. संचालक मंडळाच्या 2 सभांमधील अंतर 120 दिवसापेक्षा जास्त असता कामा नये. एक व्यक्ती कंपनीच्या बाबतीमध्ये एक व्यक्ती कंपनी, लहान कंपनी आणि निष्क्रिय कंपनीच्या संचालक मंडळाची प्रत्येक वर्षी किमान एक सभा प्रत्येक सहामाहीस भरवणे आवश्यक असते. 2 सभांमधील अंतर 90 दिवसापेक्षा कमी असता कामा नये. वास्तविक सभा. संचालक मंडळाच्या सभेत संचालकांच्या सहभाग हा व्यक्तिशः किंवा दृकश्राव्य पद्धतीने असतो. सदर सभा ही संचालकाच्या सभेतील सहभाग रेकॉर्डिंग व ओळखण्यासाठी सक्षम असला पाहिजे. केंद्र सरकारने निर्धारित केलेल्या काही निश्चित गोष्टी दृकश्राव्य पद्धतीद्वारे हाताळल्या जाऊ शकतात. सभेची सूचना. प्रत्येक संचालकाला संचालक मंडळाच्या सभेची सूचना ही त्याच्या पत्त्यावर सभेपूर्वी किमान 7 दिवस अगोदर पाठवणे आवश्यक आहे. सूचनेबरोबर सभेच्या कार्यक्रमपत्रिकेची एक प्रत पाठवणे आवश्यक असते. सूचना ही व्यक्तिशः किंवा पोस्टाद्वारे किंवा इलेक्ट्रॉनिक साधनाद्वारे दिली पाहिजे. सभेची सूचना संबंधित अधिकाऱ्याने मुदतीत न पाठवल्यास तो 25,000 रुपयेपर्यंतच्या दंडास पात्र ठरतो. गणसंख्या, कलम 174. कंपनी कायद्यातील तरतुदीनुसार सभेसाठी एकूण संचालकाच्या एक तृतीयांश संचालक किंवा दोन संचालकपैकी जी संख्या मोठी असेल ती गणसंख्या असते. संख्या अपूर्णांकात असल्यास त्याच्या पुढील योग्य संख्या विचारात घेतली जाते. सभेच्या विषयात वैयक्तिक हितसंबंध असणाऱ्या संचालकाला गणसंख्येतून वगळण्यात येते. सभा तहकूब करणे. गणसंख्येअभावी संचालक मंडळाची सभा ही तहकूब केली जाते आणि ती पुढील आठवड्यात त्याच दिवशी, त्यावेळेस आणि त्याच ठिकाणी घेतली जाते. समितींच्या सभा. कंपनीच्या नियमावलीतील तरतुदीनुसार संचालक मंडळ कंपनीच्या निरनिराळ्या बाबींचा, समस्यांचा अभ्यास करण्यासाठी, अहवाल सादर करण्यासाठी छोट्या समित्या नेमते. हिशेब समिती, भाग संक्रमण समिती, भाग वाटप समिती, शोधन समिती अशी समित्यांची काही उदाहरणे आहेत. समित्यांच्या सभांना समितीची सभा असे म्हणतात. चिटणीस समितीला मदत करतो व समितीच्या सभेचे कामकाजाची नोंद स्वतंत्र इतिवृत्त पुस्तकात करतो. धनकोंच्या सभा. कर्जरोखेधारक, ठेवीदार, बँक, कर्ज देणारे इत्यादीचे कर्ज समस्यांशी संबंधित नियम व अटीवर चर्चा करण्यासाठी व त्यांचे हितसंबंध जपण्यासाठी धनकोच्या सभा घेतल्या जातात. व्याजदर बदलणे, तारणविषयक धोरणामध्ये बदल करणे, हक्कामध्ये बदल करणे. जेव्हा कंपनी आर्थिक अडचणीत असते तेव्हा धनकोंचा पाठिंबा मिळवण्यासाठी धनकोंच्या वेळोवेळी सभा बोलवल्या जातात. यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभेच्या संबंधित चिटणीसाची कार्ये. मुळातच 2020-21 यावर्षी बोर्डाच्या परीक्षेसाठी हा भाग स्वयं अध्ययनासाठी ठेवण्यात आलेला आहे. याचाच अर्थ वार्षिक सर्वसाधारण सभेच्या संबंधित चिटणीसाची कार्ये आहेत. यामध्ये सभेपूर्वीची कार्ये, वार्षिक सर्वसाधारण सभा चालू असतानाची कार्ये, व वार्षिक सर्वसाधारण सभा संपल्यानंतरची कार्य, हे तिन्ही प्रकारची कार्य या वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारली जाणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास कंपनीच्या सभा भाग 2 यामध्ये कंपनीच्या सभांचे प्रकार आपणास समजले असतील. त्याचबरोबर या व्हिडिओचा अभ्यास करून व आपल्या पुस्तकातील प्रकरण क्रमांक 8 आपण अभ्यासून जे दोन फरक अत्यंत महत्त्वाचे आहेत ते म्हणजे भागधारकांच्या सभा व संचालक मंडळाच्या सभा, वार्षिक सर्वसाधारण सभा व विशेष सर्वसाधारण सभा, हे दोन फरक आपण निश्चित अभ्यासाल आणि या प्रकरणाखालील जो स्वाध्याय आहे तो आपण आपल्या वहीमध्ये निश्चित सोडवाल अशी आशा व्यक्त करतो आणि आपण हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपले धन्यवाद.